नमस्कार मित्रांनो, बघा, आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे. आज एक न्यूज देणार आहे शेअर मार्केटबद्दल. बघा, भारतातला सर्वात मोठा स्टॉक जो आहे MRF, ज्याला म्हटलं जातं की आपण आता MRF एक टायरची कंपनी आणि भारतामधला हा सर्वात महागडा स्टॉक आहे. जवळपास बघा, काल जवळपास या स्टॉकची किंमत होती 1,42,000 रुपये, म्हणजे एक शेअर. तर डायरेक्टली आज हा शेअर्स पडला 1,38,000. तर मोस्टली बघा, शेअर्स मार्केटमध्ये शेअर पडण्याचं कारण काय असतं? तर बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता ट्रम्पची नीती, ट्रम्पनी टॅरिफ लावलं, याचं पण मोठं कारण आहे मार्केट पडण्याचं म्हणजे. आणि दुसरं म्हणजे बघा, आता कसं असतं माहिती आहे का, की सगळ्यात महत्त्वाचं शेअर मार्केट MRF विषयी तुम्हाला न्यूज देत आहे. तर MRFचं मार्केट म्हणजे आज शेअर्स पडण्याचं कारण काय आहे? तर कच्चा माल, म्हणजे जो त्यांना टायर बनवण्यासाठी जो कच्चा माल लागतो तो थोडासा महाग झाला, त्याच्यामुळं पण शेअर्स पडला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे शेअर्स बघा, आता एखाद्या कंपनीचा शेअर्स का पडतो? तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा, त्या कंपनीचा बिझनेस थोडासा कमी झाला की शेअर्स ॲटोमॅटिक पडतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे बघा, ट्रम्पची नीती. ट्रम्पमुळं पण सध्या शेअर मार्केटला भरपूर फटका बसत आहे याच्यामध्ये. त्याच्यामुळं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे बघा, MRF कंपनीचं मार्केट पडण्याचं कारण म्हणजे जवळपास बघा 4,000ने हा शेअर्स पडलेला आज. तर बघा, चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघा, मी मूळ या चॅनलवरती आपले जे चॅनलचं नाव आहे ते मार्केट माइंडसेट न्यू. तर बघा, तुम्हाला शेअर मार्केटमध्ये मी सगळ्या गोष्टी शिकवणार आहे, पूर्ण कॅन्डलस्टिक पॅटर्न कव्हर करणार आहे याच्यामध्ये. त्याच्यानंतर बघा, इंडिकेटर्स तुम्हाला कव्हर करणार आहे. त्याच्यानंतर एक विचार जर केला तर मी सगळे तुम्हाला candlestick pattern, indicators, mostly news, त्याच्यानंतर अशा विविध गोष्टी, फंडामेंटल काय असतात, या सगळ्या गोष्टी या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला कव्हर करणार आहे. तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद, नमस्कार.